औरंगजेब याची कबर हटवा, इचलकरंजीत विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे आंदोलन. क्रूर मुघल औरंगजेब याची कबर हटवण्यासाठी सोमवारी इचलकरंजीत विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र ही पवित्र संतांची भूमी तसेच भारत देश हा सनातन संस्कृतीला मानणारा देश. या पवित्र भूमीवर अशा क्रूर मुघल औरंग्याची कबर असणं हे या देशासाठी अशोभनीय आहे. या क्रूर औरंगजेब यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची किती क्रूरपणाने हत्या केली. काशी विश्वेश्वराचं मंदिर यानं पाडलं. मथुरेमध्ये असलेल्या मंदिराचा विध्वंस केला. सोरटी सोमनाथ येथील मंदिर पुन्हा यानेच पाडलं. त्र्यंबकेश्वर, जेजुरी अशा मंदिरांवर हल्ले केले. असंख्य हिंदूंवर धर्मांतर करण्यासाठी हल्ले केले. अशा या क्रूर औरंग्याची कबर या पवित्र भारत देशामध्ये असणं म्हणजे देशामध्ये गुलामीचं प्रतीक असल्याचं भासतं. म्हणून या आंदोलनाद्वारे शासनाला विनंती केली आहे की कायदेशीररित्या प्रशासकीय बाबीनुसार या देशातून अशा क्रूर विकृतीचा विध्वंस करावा. या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी मौसमी चौगले यांना देण्यात आलं. आंदोलनात विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, नागरिक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.